हॅलो नमस्कार. आजच्या एका नवीन वर्षाच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे.
तर रात्री बारा वाजता छान असं नवीन वर्षाचं स्वागत केल्यानंतर सकाळी लवकरच उठून तर प्रिया आणि मी निघालेले आहोत प्रवासाला. तर कुठे जात आहोत तर तिला हॉस्टेलला सोडायचं आहे. मग तिला सोडण्यासाठी मी जात आहे. तर सकाळी लवकरच ट्रेन होती, त्याच्यामुळे लवकर निघालो. आणि पहा सकाळी सकाळी इतकं छान वाटत होतं ना, नवीन वर्ष नवीन दिवस वर्षातला आणि छान असं वातावरण पण तसंच होतं, छान वाटलं. आणि प्रवास केल्यानंतर तिथून आम्हाला ट्रेन बदलून परत लोकलनं जायचं होतं. लोकलमध्ये बसलेले आहोत आणि आता ही लोकल पटकन निघेल म्हटलं तर जवळपास अर्धा तास वाट पाहायला लावली आणि त्याच्यानंतर निघाली.
येत आहे नवीन वर्षाचं काहीतरी दाखवा म्हटलं.
याच्या कॉलेजला दोन दिवस सुट्ट्या होत्या आणि थर्टी फर्स्टला आपण सगळेजण एकत्र राहूयात असं म्हटली होती, त्याच्यामुळे आलेली होती. आणि आज तिला नवीन वर्षाचं कॉलेज पण अटेंड करायचं होतं म्हणून सकाळी लवकर निघालो आणि छान वाटलं. आणि आता स्टेशनला उतरल्यानंतर आम्हाला इथं सुंदर पेरू दिसले, ते पण आम्ही घेतले खाण्यासाठी.
हॅलो नमस्कार. आजच्या एका नवीन वर्षाच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. खरं तर बऱ्याच दिवसानंतर मी आजपासून व्हिडिओ बनवायला सुरुवात केलेली आहे. तर येणारं वर्ष हे मला, तुम्हाला आणि आपल्या सगळ्या मैत्रिणींना खूप चांगलं जावं आणि उत्साहाचं, भरभराटीचं आणि त्यांना जे काही पाहिजे त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हावं. तर आजचा नवीन वर्षाचा पहिलाच व्हिडिओ आहे आणि आजच्या दिवशीच मला अचानक मुलीला हॉस्टेलला सोडण्यासाठी आलेली आहे. तर घरी काही शूट केलेलं नाही, सकाळी लवकर निघालो होतो आणि तिच्या कॉलेजसाठी. आणि आल्यानंतर मला चारची ट्रेन आहे तर त्याच्यासाठी मी तर थांबलेली आहे. तिने गेली कॉलेजला, ती आल्यानंतर मी जाणार आहे. तर आजचा दिवस छोटासाच व्हिडिओ असणार आहे नवीन वर्षाचा. चला म्हटलं आजपासून सुरुवात करूयात म्हटलं होतं आणि आजच प्रवासाचा योग आला. छोटासा का होईना पण आपण व्हिडिओ बनवूयात म्हणून हा बनवलेला आहे.
यात्रा गेलेली आहे कॉलेजला. मग मला रूममध्ये बसून थोडंसं बोर होत होतं, मग मी मस्त तिची रूम आवरली, सगळं बॅग वगैरे रिकाम्या केल्या आणि आता तिची पहा रूम कशी दिसत आहे, ते छान असं आवरलेलं आहे, स्वच्छ केलं.
हे तिला तिच्या पद्धतीनं आल्यानंतर ते ठेवेन. आता तात्पुरत्या स्वरूपाचे मी कपडे वगैरे सेट केलेले आहेत.
एका रूममध्ये दोघीजण असतात, दुसऱ्या साईडला तिची दुसरी मैत्रीण राहते. मी तिचं काही दाखवलं नाही. आणि परत दुपारचं जेवण मी तिच्या मेसमध्येच केलेलं आहे. पाहू शकता छान असं जेवण झालेलं आहे.
तर एवढे दिवस व्हिडिओ वगैरे काय येत नव्हते हे तुम्हाला हळूहळू येणाऱ्या व्हिडिओमध्ये समजेलच. तर आता गेलेलं वर्ष गेलेलं तर आहे, आता येणाऱ्या वर्षाची आपण चांगल्या प्रकारे सुरुवात करूयात आणि आपल्या व्हिडिओज किंवा आपलं जे चॅनल आहे ते कशा चांगल्या प्रकारे तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल, चांगली चांगली माहिती, ते प्रयत्न करूयात. तर असंच नवीन उत्साह, नवीन एनर्जी आणि नवीन जोमाने आपण सुरुवात करूयात. तर चला, इतकी शांतता आहे ना रूममध्ये, असं एकदम शांत वाटत आहे. आणि आपण मेडिटेशनला बसतो ना त्याप्रमाणे असं रूममध्ये तिच्या एकदम शांत वाटत आहे. आणि घरामध्ये किंवा घराच्या आजूबाजूला आमच्या सगळे कन्स्ट्रक्शनचे कामं सुरू आहेत, त्याच्यामुळे दिवसभर नुसता गोंधळ आणि आवाज ऐकायला येतो. तर इथे इतकं छान वाटलं ना की नवीन वर्षामध्येच एकदम मनशांती, मेडिटेशन केल्यासारखं वाटलं, एकदम खूप भारी वाटलं. पण तर स्टेशनला मी आता आलेली आहे. चार वाजून पाच मिनिट झालेले आहेत. आता प्रियाची काही भेट झालेली नाही, जर तिचं कॉलेज सुटलं आल्यानंतर होईल. नाही तर चाय वगैरे ठेवून आलेली आहे. पण ही जर ट्रेन गेली तर नंतर उशिरा आहे, मग एक तास आणखीन वाट पाहावं लागतं त्याच्यामुळे.
वेळेवरती ट्रेन आलेली आहे आणि मी जवळपास सात वाजता ते सव्वा सात वाजता दादरला पोहोचले.
तर भेटूयात लवकरच पुन्हा एका दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग बाय बाय.